अनेक देशामध्ये अनेक समस्या असतात. भारतामध्ये लोकसंख्या ही खूप मोठी समस्या आहे. भारताची लोकसंख्या दीडशे कोटीपर्यंत गेलेली आहे. एवढी मोठी लोकसंख्या भारतामध्ये आहे आणि काही देशामध्ये त्याचा चांगला वापर केला जातो. चीनची लोकसंख्या जगात सर्वात जास्त होती, तर त्याचा वापर केला लोकसंख्येचा आणि चीन आता तांत्रिकदृष्ट्या खूप प्रगत झालेला आहे. इरिट्रिया असा एक देश आहे. या देशामध्ये महिलांची संख्या जास्त आहे, पुरुष कमी आहे, महिला जास्त आहे. मग या देशामध्ये एक धोरण आखलेलं आहे सरकारने त्यांच्या. हा वेस्टर्न कंट्रीमधला एक देश आहे, खूप छान धोरण आहे, त्याचा फायदा आपल्याला घ्यायला काही हरकत नाही. इरिट्रियामध्ये असं आहे की प्रत्येक माणसाला, पुरुषाला दोन बायका कराव्या लागतात. हे कंपल्सरी केलेलं आहे. जर त्यांनी दोन बायका नाही केल्या तर त्याला शिक्षा होते. त्यांच्या घटनेत तरतूद त्यांनी करून टाकलेली आहे. लोकसंख्या वाढावी त्या देशाची म्हणून त्यांनी प्रत्येकाला दोन बायका, एक बायको असली तर त्याला दोन बायका कराव्याच लागतात. आणि त्यांनी शिक्षेची तरतूद केल्यामुळे लोक आता घाबरून का होईना दोन बायका करताय. आपल्या देशामध्ये दुसरी बायको करणं हा कायद्याने गुन्हा आहे. इंडियन पिनल कोड चारशे चौऱ्याण्णव प्रमाणे दुसरी बायको जर आपण केली तर आपल्याकडे सात वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. पण इरिट्रिया हा जगातला असा एकमेव देश आहे की जिथं तुम्ही दोन बायका करा, बिनधास्त करा. आणि आता तिकडे लोकसंख्या वाढण्यासाठी आता बाहेरच्या देशातले पण लोक तिथे जायला लागलेले आहेत आणि त्या देशामध्ये पुरुषांना संरक्षण दिलं जातं, त्यांना सुविधा दिल्या जातात, <clears throat> सरकारतर्फे फॅसिलिटी दिली जाते पुरुषांना. आणि दोन बायका करण्यासाठी त्यांना जे काही प्रोत्साहनपर वातावरण असायला पाहिजे ते विवाह पण लावून देतात. त्यांचा दोन्ही विवाहाचे रेग्युलर रजिस्ट्रेशन केले जातात, तुम्हाला कोणतेही बंधन नाही. आणि त्या देशामध्ये हनीमूनला वेगवेगळे स्पॉट निर्माण करून दिलेले आहे दोघांना सहवासामध्ये येण्यासाठी आणि जे प्रजननाची प्रक्रिया वाढण्यासाठी जे काही उपाययोजना करायला पाहिजे ते देशामध्ये केलेलं आहे. या देशाचा उद्देश असा आहे की महिला जास्त आहे, तिथे पुरुष कमी आहे आणि लोकसंख्या कमी आहे. तर लोकसंख्या वाढण्यासाठी हा जालिम उपाय इरिट्रियाने केलेला आहे. आपण विचार करा, आपल्याला जर <laughs> भारतामध्ये शिक्षा होत असेल दु-, दुसरी बायको केल्या तर इरिट्रियात जा, काही शिक्षा नाही, काही नाही, फार लांब नाही, वेस्टर्न कंट्री आहे, आपण तिथे जायला काही हरकत नाही. धन्यवाद.